धैर्याने केला Saaviसाठी वटपौर्णिमेचा उपवास. हे व्रत त्याला फळेल का आणि जुळेल का त्याची आणि Saaviची साता जन्माची गाठ? julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे धैर्यने Saaviसाठी वटपौर्णिमेचं व्रत केलंय. तो झाडाला फेऱ्या मारत असतो, तितक्यात तिथे Saavi आशीर्वाद घेण्यासाठी पोहोचते आणि तिला धैर्य दिसतो. धैर्य तिला म्हणतो की तुमच्यासाठी वटसावित्रीचा उपवास केलाय, जेणेकरून तुमची आणि माझी आता साता जन्माची गाठ जुळावी म्हणून. धैर्यला Saavi म्हणते की तुम्ही वेडे आहात का, आणि तिथून निघून जात असते. पण तितक्या धैर्य Saaviचा हात पकडतो आणि तिला म्हणतो की जर तुमच्यावर प्रेम करणं वेडेपणा असेल तर आहे मी वेडा आणि मला वेडा व्हायला आवडेल म्हणून. तर सध्या तरी एकीकडे धैर्याचं प्रेम Saaviवरचं तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तिच्यासाठी खास त्याने व्रत सुद्धा केलंय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Saaviला त्याच्यावरच्या असलेल्या प्रेमाची जाणीव होईल का आणि दोघांची साता जन्माची गाठ होईल का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.